नमस्कार मंडळी, मी अपेक्षा तुमचं माझ्या आजच्या व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आजचा व्लॉग ना खरंच खूप स्पेशल होणार आहे, कारण ना मी माझ्या ना संध्याकाळचं रुटीन जे आहे ते शेअर करणार आहे. आणि सहा ते अकरा वाजेपर्यंत ना खरंच काय गडबड असते आणि कसं सगळ्या गोष्टी मॅनेज करते ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला मग सुरू करूया. सगळ्यात पहिल्यांदा तर ना मी माझे केस वगैरे विंचरून घेते आणि स्वतःचा आवरते आणि त्याच्यानंतर ना मुलांचा आवरते. रियांशचं काही नाही, रियांश स्वतःचा आवरून घेतो, पण विवानचं अजूनही मला सगळं करावं लागतं. आणि विवानची तयारी करून देते आणि विवान खाली जात असतो, रियांश पण खाली जात असतो खेळायला आणि सासूबाई पण खाली राऊंड मारायला जात असतात. आणि हे सगळे खाली गेल्याच्या नंतर मी पटपट सगळं आवरून घेते. मग झाडू वगैरे मारून घेते घरामध्ये आणि झाडू वगैरे मारून झाल्याच्या नंतर ना देवपूजेला जाते. मी असं ऐकलं आहे की संध्याकाळच्या वेळेस ना लादी पुसू नये, फक्त झाडूच मारावा. सो लादी तर मी सकाळचीच पुसत असते आणि कधीतरी जर मुलांनी चहा वगैरे सांडवला असेल तर फक्त मॉप मारून घेते थोडासा आणि त्याच्यानंतर देवपूजेला जाते. देवपूजेसाठी ना आम्ही तिळाचं तेल वापरतो. तर तिळाचं तेल का वापरायचं, तर तिळाचं तेल जे आहे ना ते जास्त वेळ बत्ती जी असते म्हणजे जो दिवा असतो ना ते जास्त वेळ तेवत ठेवतो, त्याच्यामुळे तिळाचं तेल वापरावं असं म्हणतात देवपूजेसाठी. आणि ना अगरबत्ती लावते, एक अगरबत्ती देवाजवळ असते आणि एक अगरबत्ती ना तुळशीजवळ लावते. आणि त्याच्यानंतर ना संपूर्ण घरामध्ये मी धूप दाखवते. तर ना धूप का लावायचं ह्याच्या मागे सुद्धा एक रिझन आहे. नुसतं सुगंधासाठी किंवा प्रसन्न वाटण्यासाठी धूप लावायचं नसतं, तर त्याच्यामागे ना एक सायंटिफिक रिझन आहे. तर ते का ते मी तुम्हाला सांगते. धूप ह्याच्यासाठी लावायचं असतं की एखादी व्यक्ती ज्यावेळेस आपल्या घरात येते किंवा आपल्या घराच्या बाहेरसुद्धा म्हणजे खूप लोकं असतात, तर धूप लावण्यामागचं कारण हे आहे की ती व्यक्ती कोणत्या उद्देशाने आपल्या घरात येते किंवा जरी ती चांगल्या उद्देशाने जरी आपल्या घरात आली असली तर तिच्या मनामध्ये सपोज आपल्या घरात येऊन एखादं थोडासा द्वेष निर्माण झाला किंवा नाही का असं असतं ना की अरे ह्यांचं घर किती छान आहे किंवा ह्यांच्या घरात किती चांगलं वातावरण आहे, असं वगैरे जरी द्वेष निर्माण झाला तर धूप लावल्यामुळे ना ज्या लोकांच्या जी वाईट दृष्टी असते किंवा वाईट विचार असतात ना ते धुपामुळे ना एक बोलतात ना निगेटिव्ह जी एनर्जी असते ना ती पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये कन्वर्ट होण्यासाठी धूप लावायचं असतं. तर त्याच्यामागे हे रिझन आहे. तर तुम्हीसुद्धा धूप ना सकाळ संध्याकाळ, सकाळी जरी नाही लावलं तरी संध्याकाळच्या वेळेस लावत जा, कारण संध्याकाळच्या वेळेस ना थोडीशी निगेटिव्ह एनर्जी टाईप आपल्याला थोडंसं वाटत असतं. आणि आता ही सगळी कामं करत असताना विवानना कंटिन्यू असा मध्ये मध्ये येतच असतो, पण ठीक आहे, आता तो लहान आहे तर तेवढं तर चालून घ्यावंच लागणार आपल्याला. आणि त्याच्यानंतर ना मी काय करते, किचनमध्ये सुद्धा आणते थोडंसं धूप, म्हणजे थोडासा जो सुगंध आहे तो संपूर्ण किचनमध्ये सुद्धा दरवळतो. आणि त्याच्यानंतर सगळीकडे धूप दाखवल्याच्या नंतर म्हणजे हॉलमध्ये, त्याच्यानंतर बेडरूममध्ये, त्याच्यानंतर किचनमध्ये आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी ना मी दरवाजाच्या बाहेर धूप ठेवते. आणि ते सगळं झाल्याच्यानंतर एका बाजूला ना धूप लावलेलाच असतो आणि दुसऱ्या बाजूला काय करायचं आहे की दोन तीन कापुराच्या वड्या घ्यायच्यात आणि आपल्या मातीच्या पंतीमध्ये ना रोज दरवाजाच्या बाहेर त्या जाळायच्या आहेत, जेणेकरून काय होतं घरामध्ये ना एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी राहते. आणि हे सगळं करत असताना ना विवानला ना मध्ये मध्ये ना असं काहीतरी खायला द्यावं लागतं, तरच तो शांत बसतो, नाहीतर मग कंटिन्यू तो येऊन डिस्टर्ब करत राहतो. तर आता ना मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम स्पेशल रेसिपी, ती म्हणजे विदाऊट मैदा Veg Manchurian, आणि ते पण एकदम क्रिस्पी होतात, असं वाटतच नाही की आपण ह्याच्यामध्ये मैदा नाही घातला म्हणून. तर रेसिपी खूप सोपी आहे. त्यासाठी ना मी अख्खा एक कोबी चिरून घेतला आहे आणि त्याचबरोबर ना एक कप तांदळाचं पीठ, अर्धा कप गव्हाचं पीठ आणि आलं लसणाची पेस्ट खूप महत्त्वाची आहे, तर तुम्ही चवीनुसार ती घाला आणि त्याचबरोबर मीठ घालायचं आहे. तुमची मुलं जर तिखट जास्त खात असतील ना तर तुम्ही मिरची पावडर जास्त प्रमाणात सुद्धा घालू शकता. आणि त्याचबरोबर ना हे सगळं मिश्रण जे आहे ना ते छानपैकी ना मिक्स करून घ्यायचं आहे आणि कोबी ना चिरून छानपैकी धुवून आणि पिळून घ्यायचं आहे. मी रेसिपीमध्ये जसं दाखवलं आहे ना त्याच प्रकारे तुम्ही करा.
कोबी ना किसायचं आहे, त्याच्यानंतर.
ना छानपैकी पाण्यामध्ये घालायचं आहे धुण्यासाठी आणि त्याच्यानंतर छानपैकी पिळून एका चाळणीमध्ये ठेवा आणि त्याच्यानंतरच मग अशा प्रकारे जे काही मी इन्ग्रेडियंट्स घातले आहेत तसे घालून घ्या. आणि पीठ बघा अशा प्रकारची कन्सिस्टन्सी व्हायला पाहिजे आणि त्याच्यामुळे काय होईल माहिती आहे का, मंचुरियन जे आहे ना तुमचे ते एकदम टेस्टी होतील. आता मंचुरियन ग्रेव्हीसुद्धा मी इथे थोडीशी केली आहे, कारण की म्हटलं नुसतं ड्राय नको करायला, त्याच्यामुळे जी ग्रेव्ही आपल्याला मार्केटमध्ये भेटते ना त्याच प्रकारे ही ग्रेव्ही मी केली आहे. फक्त मी एकच गोष्ट स्किप केली आहे, ती म्हणजे खायचा कलर जो असतो तो मी घातला नाही आहे. जर तुम्हाला जर घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता, पण तो शरीरासाठी चांगला नसतो, त्याच्यामुळे तो नेहमी स्किपच करत असते मी. आणि आता मी ग्रेव्ही करणार आहे, तर ग्रेव्हीसाठी ना मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, त्याच्यामध्ये ना सोया सॉस घातलेला आहे, त्याच्यानंतर टॅमॅटो सॉस घातला आहे आणि ह्याची एक चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. कांदा आणि सिमला मिर्च ना छानपैकी परतवायचा आहे, त्याच्यानंतर ही पेस्ट त्यामध्ये घालायची आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. तुम्ही बघू शकता ही ग्रेव्ही आपली किती छान झाली आहे. आता ना तेल छानपैकी कडक तापलं ना की त्यामध्ये ना मंचुरियन सोडायचे आहेत आणि मंचुरियन ना मोठ्या गॅसवरच छानपैकी तळून घ्या, त्याच्यामुळे काय होतं ते आतमध्ये पर्यंत छानपैकी शिजले जातात. मंचुरियन करतच होते तेवढ्यात विवानसुद्धा आला आणि विवानला ना मी दोन मंचुरियन काढून ठेवले होते आणि ते थंड करण्यासाठी ठेवले होते आणि मग त्याला टेस्ट करायला दिले तर त्यालासुद्धा खूप आवडले. तुम्ही बघू शकता अगदी ना मार्केटसारखे आपले मंचुरियन झाले आहे. तुम्ही ही जी रेसिपी आहे ना ती नक्की घरी ट्राय करून बघा आणि त्याच्यानंतर मला कमेंट करून सांगा की कशी झाली होती. आणि ना मंचुरियन करून झाल्याच्या नंतर ना त्याच्यावर ना थोडीशी आपली कांद्याची पात घालायची आहे, त्याच्यामुळे काय होतं की टेस्ट जे आहे ना ते सेम बाहेरच्यासारखीच लागते. हे बघा आता एकदम क्रिस्पी झाले आहेत आणि एकदम कुरकुरीतसुद्धा झाले होते. रात्रीच्या जेवणासाठी ना मी फक्त मंचुरियनच केले होते, दुसरं काही केलं नव्हतं. छानपैकी ग्रेव्ही मंचुरियन आणि ड्राय मंचुरियन होते.
तर ना मी आता आईंना विचारायला गेले होते की मंचुरियन खरंच छान झाले होते का, कारण मी पहिल्यांदाच ही रेसिपी ट्राय केली होती माझ्या मनाने आणि खरंच खूप छान झाले होते. तर आई पण म्हटले छान कुरकुरीत झाले आहेत, म्हणजे तेलसुद्धा जास्त घेतलं नव्हतं मंचुरियनने. आणि हे बघा विवानला तर खूप आवडले होते, विवानने सुद्धा खूप आवडीने खाल्ले. आता रियांशला सुद्धा मंचुरियन द्यायचे होते पण तो ना ड्रॉइंग करत होता, त्याच्यामुळे त्याने आणि मी आणि त्याच्या पप्पांनी ना आम्ही नंतर निवांत बसून खाल्ले. हे बघा फोटोवरूनच तुम्हाला अंदाज येत असेल की किती छान झाले होते. आणि त्याच्यानंतर मी सुद्धा निवांत बसून ना मंचुरियनचा आस्वाद घेतला आणि खरंच खूप छान झाले होते. आणि ही रेसिपी ना मी पहिल्यांदाच ट्राय केली होती, म्हटलं होतं नक्की कशी होईल काय माहिती, पण खरंच खूप छान झाली. जेवण वगैरे झालं आणि आता विवान आणि रियांश ना दोघं पण ना आजीबरोबर ना खाली चाललेत. तर हे दोघं जण खेळत असतात आणि आजी ज्या आहेत म्हणजे माझी सासूबाई ज्या आहेत ना त्या वॉक करत असतात. आता वाजले होते नऊ आणि आता सगळं मला आवरायचं होतं. सो मी सगळ्यात आधी काय केलं की थोडीशी बडीशॉप खाल्ली, कारण जेवणानंतर बडीशॉप खाल्ली ना तर थोडंसं चांगलं वाटतं. सो मी बडीशॉप पहिली खाऊन घेतली. आता बडीशॉपमध्ये मी काय काय टाकते हे तुम्हाला मी दाखवते. बडीशॉपमध्ये ओवा असतं, जिरं असतं आणि त्याचबरोबर ना जवस टाकते. तर ह्या सगळ्या गोष्टी माझ्या बडीशॉपमध्ये असतात. त्याने काय होतं की त्याने आपलं पोटालासुद्धा आराम भेटतो आणि हे सगळं आपल्या शरीरासाठी चांगलं आहे. सो मी सगळं टाकत असते. आपलीसुद्धा हौस आपण कधी पूर्ण करायची. सो ना मी काय करते, टी व्हीवर गाणी लावून देते कामं करता करता आणि अधूनमधून असा डान्स करत असते. सो काय थोडासा व्यायामसुद्धा होतो आणि ना माइंडसुद्धा फ्रेश होतं. पण आता ना मला करायची होती इस्त्री, तर मी सगळ्यात पहिल्यांदा त्यांना इस्त्री करून घेते आणि त्याच्यानंतर मग भांडी घासते आणि पुढची कामं करते. सो आता मी इस्त्री करून घेते रियांशच्या डॅडींच्या शर्टाला आणि रियांशच्या शर्टाला मला इस्त्री करायची असते संध्याकाळची. आणि इस्त्री वगैरे झाल्याच्या नंतर ना मी किचनकडे जाते आणि पटापट पटापट सगळं आवरून घेते, कारण जर विवानवरती आला तर मग खूप टाईमपास होतो. सो तो यायच्या आधी ना मी पटापट पटापट सगळं आवरून घेते. किचन ओटा जो आहे ना तो छानपैकी ना घासून पुसून घेते आणि त्याच्यानंतर ना भांडी घासते आणि भांडी घासून झाल्याच्या नंतर मग मी झाडू मारायला जाते, कारण काय होतं किचन वगैरे पुसत असताना ना परत खरकाटं जे आहे ते खाली वगैरे सांडतं. सो त्याच्यामुळे सगळ्यात आधी मी भांडी वगैरे घासते आणि त्याच्यानंतर मग सगळ्या गोष्टी करत असते. तर हा जो लाकडाचा चॉपिंग बोर्ड आहे ना तो सर्वात आधी मी घासून पुसून व्यवस्थित ठेवून देते, कारण तो लाकडाचा आहे, भिजला तर खराब होऊ शकतो. सो सगळ्यात आधी मी तो क्लीन करते आणि त्याच्यानंतर तो ठेवून देते. आणि आता बघा आता सगळी भांडी जी आहे ती पटापट क्लीन करून घेते मी. कधीतरी लिक्विड वापरते किंवा कधीतरी भांड्याचा साबण वापरते, असं काही नाही आहे की म्हणजे मला जे योग्य वाटतं ते त्या त्यावेळेस मी वापरत असते. दोन्ही असतं घरामध्ये, कोणतीही गोष्ट मला ज्यावेळेस योग्य वाटेल त्यावेळेस ते मी वापरत असते. आणि आता मुलं खाली गेलेली असतानाच ना मी गुड नाईट लावून ठेवते. गुड नाईटमध्ये ना एक प्रकारचं केमिकल असतं आणि ते आपल्या संपूर्ण घरामध्ये स्प्रेड होत असतं ज्यावेळेस आपण ते ऑन करतो त्यावेळेस. तर मुलं ज्यावेळेस खाली जातात त्याच वेळेस मी ते लावून घेते, कारण मुलांना त्रास नको व्हायला. तर आपलं ठीक आहे, चला आपण मोठे आहोत, आपली इम्युनिटी पॉवर जास्त आहे, पण मुलांना त्रास नको व्हायला त्याच्यासाठी मी ते आधीच लावून घेत असते. पंधरा वीस मिनटं लावते आणि लगेच बंद करून टाकते आणि त्याच्यानंतर अंथरुणं वगैरे टाकून घेते. रियांशला ना हरभऱ्याचा चाट खूप आवडतो, सो त्याच्यासाठी ना मी थोडेसे चणे भिजत घातले आहेत, कारण त्याला शॉर्ट ब्रेकला मला ना हरभऱ्याचा चाट द्यायचा आहे. सो मी ते भिजत घातले होते. आता हे दोघं पण खालून खेळून आले आहेत. रात्री झोपताना ना दोघांच्या केसांना छानपैकी तेल लावून देते, चंपी करून देते. तर रियांश तर बसतो, पण विवान काय बसत नाही माझ्यासमोर, त्याला असं ओढून मला आणावं लागतं. आणि त्याच्यानंतर त्याचं म्हणणं होतं की नाही लावायचं तेल मला, पण तरी पण जबरदस्ती मी लावत असते त्याच्या पण केसांना तेल. केसांना ना तेल लावून झोपल्यामुळे काय होतं माहिती आहे का, केसांची ग्रोथ पण चांगली होते आणि त्याचबरोबर ना मुलांना झोपसुद्धा शांत लागते. आणि त्याच्यामुळे मी हे रुटीन जे आहे माझं असं असतं, मी रोज हे करतच असते. आणि सगळ्यांचं सगळं झाल्याच्या नंतर ना स्वतःकडे सुद्धा लक्ष देणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी काय करते, सगळं आवरल्याच्या नंतर चेहरा स्वच्छ धुते आणि नाईट क्रीम लावते. आता ही नाईट क्रीम जी आहे ना ती ऑर्गॅनिक आहे, तर एक माझ्या ओळखीच्या ताई आहेत, मी त्यांच्याकडून घेत असते आणि खरंच ही खूप इफेक्टिव्ह आहे. छानपैकी क्रीम लावायची आहे, रात्रभर ठेवायची आहे आणि सकाळी चेहरा धुवून टाकायचा आहे. चला आता सगळं आवरेपर्यंत वाजले आहेत अकरा. माझा व्लॉग कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. व्लॉग आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.